मी इतके दिवस वेगवेगळे ट्राय केलेत, but my favourite is red. Favourite look, आता तुझा इंटरव्ह्यू घेतेस तो. <laughs>
चला, ही एक कॉम्प्लिमेंट म्हणून आपणही घेऊया.
केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, पाघुळल्या जीवाच रभान तू.
कशी आहेस मैत्रिणी? मज्जा पिंकची मी चित्राली तुझं स्वागत करते आणि आज आपण कुठे आलो आहे तर आज आपण रेड कार्पेटवर आलो आहोत. महाराष्ट्राचा फेवरेट कोण आणि आत्ताच समोर आलाय एकदम सुंदर दिसणारी आर्या. माझी भेट झाली आणि कायम रेड कार्पेटवर एकदम कमाल दिसत असतेस. कशी आहेस?
Thank you so much for the compliment. मी खूप मस्त आहे.
ओके, सो आजचा लुक काय जुळून आला? Because every time काहीतरी वेगळं असतं आणि रेड कार्पेटवरती यायचं म्हणजे आपल्याला बायकांना थोडंसं असं होऊन जातं की आज काय वेगळं करावं. सो काय असतं डोक्यात, कसा हा जुळून आलाय लुक सगळं?
मी कधीच मस्टर्ड कलर आतापर्यंत ट्राय केला नव्हता, त्यामुळे माझ्या डिझायनरचं असं म्हणणं होतं यावेळेस आपण मस्टर्ड कलर आणि थोडंसं ग्लॉसी ग्लेझी असं फॅब्रिकमध्ये एक वन पीस गाऊन असं अटायर तयार करूयात. So I hope it has worked.
नाही नाही, खूप सुंदर दिसते आणि मग स्टेटमेंट ज्वेलरी दिसते, म्हणजे इयरिंग्ज असतील किंवा हे क्लच असेल, त्यातलं फेवरेट काय आहे?
Earrings obviously. मला रिंग्स पण आवडतात, पण त्या माझ्या ठरलेल्याच असतात, त्याच मी घालते फक्त.
येस, सो यंदा कुठल्या अवॉर्डकडे जास्त उत्सुकतेने लक्ष आहे की या अवॉर्डचा बद्दल उत्सुकता आहे जास्त?
माझं best playback singer female.
Yes, हे तर आहे. सो आपण रेड कार्पेटवर आहोत आणि महाराष्ट्राचा फेवरेट कोण आहे? सो फेवरेट कोण रेड कार्पेट असं आपण एक रॅपिड फायर खेळणार आहोत. Ready?
Okay, yeah.
Okay, so favourite lipstick shade कोणता असतो रेड कार्पेटवरती जायचं म्हटल्यावर?
रेड.
फेवरेट लुक जो कधी गणणार नाही असं वाटतं रेड कार्पेट,
Favourite look,
की हे कम्फर्टेबल कपडे आहेत, हे कधी ह्याचा कधी प्रॉब्लेम होणार नाही असं?
गाऊन किंवा लेहंगा.
फेवरेट ऍक्सेसरी किंवा दागिना?
इयरिंग्स.
फेवरेट कलर कोणता आहे जो रेड कार्पेटवर घालायला आवडतो?
मी इतके दिवस वेगवेगळे ट्राय केलेत, but my favourite is red.
Red. Okay, red कार्पेटचा red. <laughs> Okay, favourite actor किंवा ऍक्ट्रेस किंवा को स्टार ज्यांना भेटण्याची उत्सुकता असते रेड कार्पेटवर आल्यावरती?
सगळेच आहेत ऍक्च्युली, आपली अख्खी मराठी इंडस्ट्री इकडे भेटते, so I look forward to all the award functions.
Red कार्पेटवरचा favourite moment कोणता असतो, म्हणजे एंटर करेपर्यंत शेवटपर्यंत असतो, त्यातला फेवरेट काय असतो?
आता तुझा इंटरव्ह्यू घेतेस तो. <laughs>
चला, ही एक कॉम्प्लिमेंट म्हणून आपणही घेऊया. येस, आजवरचा फेवरेट रेड कार्पेट लुक कोणता होता?
I think this is for the audience to decide. मी माझ्याकडनं छानच रेडी होत असते.
आणि तू खूप छानच दिसते. सो येस, असं तुझं एखादं गाणं ज्याला वारंवार वारंवार अवॉर्ड मिळत राहावं असं तुला वाटतं?
माझी नवीन नवीन गाणी यावीत आणि सगळ्या गाण्यांना अवॉर्ड मिळावं असं मला वाटतं.
सो जाता जाता प्रेक्षकांसाठी एक फेवरेट गाणं झालंच पाहिजे आणि मज्जा पिंकची प्रत्येक मैत्रीण तुझ्याकडनं जाता जाता काहीतरी तिला जर देऊन जायचं असेल, अगदी हक्काने काही सांगायचं असेल तर ते काय असेल ते?
हक्कानी मी एवढंच सांगेन की always be positive and keep smiling.
Thank you. आणि जाता जाता येस.
Yes, आणि ज्या गाण्यासाठी नॉमिनेशन आहे ते केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, पाघुळल्या जीवाच भान तू, सागराची गाज तू, गालावर लाज तू, आतुरल्या डोळ्याच सपान तू, केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, पाघुळल्या जीवाच भान तू.
क्या बात आहे आणि all the very best. Thank you so much.
Thank you so much.